अश्विन शुद्ध प्रतिपदा या तिथीपासून नवरात्राचे महापर्व महोत्सव सुरू होतो. सोमवार बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत नवरात्रोत्सव साजरा केला जाणार आहे. नवदुर्गेच्या नऊ रूपांचे नवरात्रात पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्याची पद्धत व परंपरा प्राचीन काळापासून आजतागायत सुरू असल्याचे पाहायला मिळते. आज नवरात्रातील पहिली माळ असून नवदुर्गेचे प्रथम स्वरूप शैलपुत्री देवीला समर्पित आहे. शैलदेवीच्या ललाटावर अर्धचंद्र स्थापित आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन आहे, म्हणून शैलपुत्री देवीला वृषभारूढ असेही संबोधले जाते. देवी सतीने हिमालय कन्येच्या रूपात जन्म घेतला, तीच पुढे शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. नवरात्रीतील पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीचे पूजन केल्यास चंद्रदोष नाहीसा होतो. आजपासून दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू करणाऱ्यांनी आज पहिल्या अध्यायाचे पठण करावे.
वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधारं शैलपुत्रीं यशस्विनीम्.